Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. आज मी खूप दिवसांनी ब्लॉग करते, कारण आत्ता मी पनवेललाच चालले आहे, कारण वहिनीला मुलगी झाली आहे, तिला भेटायला चालले आहे मी आणि तिकडून मी कुठेतरी जाणार आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू बघा. कोण भेटलं आपल्याला? सानू.
Khatu माहीत असेल तुम्हाला.
<laughs> तर आम्ही इथे घ्यायला आलोय टिंकाचा लाडू आणि मेथीचा लाडू.
मेथीचा.
ती बोलली की उद्या आता डिस्चार्ज भेटला की जाईल. आता आम्ही आले हॉस्पिटलमध्ये, मी आणि सानू. वहिनी बाय. हाय कर, हाय कर ना. <laughs> मामी पेढे घेत आहे, पेढे. आता लाजत होतीस ना? बस झालं, बस बस. इकडे मस्त.
हम्म. चिक्स किती रेड रेड आहेत ना, एकदम असं ब्लश लावल्यासारखं. आवडली की तुला?
कळलंय सगळ्यांना. सानू
कधी तुम्ही कधी घेताय?
चलो चलो.
जा, चप्पल नको घालू, चप्पल घालतेस.
बाबा मला भीती वाटते.
भीती वाटते.
हो, इथे घसरंडी आहे.
तोंडाचे रंग उड-
घेऊ मी नाही तर.
हे नको, थांब, तू नको, तू घे.
नको, कॅन्सल प्लॅन.
नको, तुला चालता नाही त्रास होईल.
थांब, तू नको, थांब, तिला दे. इथे घसरंडी आहे ना, मग भीती वाटते.
नाही तर मग इथून जिन्या जिन्यावशी उतर. इथं जिना आहे, जिन्यावशी जाते खाली.
निघालो आम्ही, पाठी वहिनी आहे. सावकाश. चलो. तिला भेटलेला डिस्चार्ज, ती आमच्यासाठी खास थांबली, कारण आम्हाला लेट झाला यायला. मला नाही, ही पोरगी, ही आहे ना पोरगी, ही पोरगी.
मी काय करू, ट्राफिक होतं.
चलो अभी जाते हैं हम भी. आता ऑटो आपल्याला.
आता आपण
हा
थांब जरा दोन मिनिटं.
<laughs> अरे असू दे.
एकदा एक फेरी मार मग घरी. हा, मी इकडे आली ना की मी तुम्हाला सांगेन.
हो मारेन मार. अगं मी घरीच येणार होती.
हा, तेव्हा हम्म हम्म मग तेव्हा बारशाच्या आधी.
चालेल, आता माहेरी चाललेस ना? चल सावकाश जा. चल बाय दादा, सावकाश जा, बाय.
हा. आपण जायचं नाही.
शाळा आहे तुझी.
झोपले शांत. हा समजते आता कुठे चाललंय.
काय माहिती.
पनवेल पण चेंज झाले ना,
हा, नवीन स्टेशन झालं असे लोकांसाठी. कसं वाटतं आमच्या नवीन एवढं पण हे जास्त झालं जरा, हे जास्त झालं.
कसं होतं, मस्त वाटतंय. पण मला असं माहित नाही आम्ही कुठे आलोय. म्हणजे पनवेलला तिच्या जीवावर मी आले. सांगू माहित नाही कोणत्या खंडरमध्ये आणलं मला हिने. आहे काय आहे माणसांमध्ये आणलं. हो काय सगळं हे चालू आहे ट्रेन. ते पिंड का बंद आहे. चाललो बसमध्ये बसलोय आता आम्ही दोघी. सानू बोलते ब्लॉग नाही घेत आहेस तू ब्लॉग. <laughs>
नाही, असं नंतर असं वाटतं अरे यार मी हा.
अरे हा, असं वाटतं नंतर असं वाटतं की अरे यार ब्लॉग नाही घेतला, एक क्लिप नाही घेतली.
हम्म. होतं होतं माझं पण होतं.
आता पोहोचलो आम्ही
हम्म.
सानिकाच्या घरी पोहोच. मला ना भूक लागली, मामी जेवण करून गेले, तर मी आता गरम करते जेवण. आणि मागचं सीन दाखवते, पूर्ण मागचं सीन आहे हा. मस्त हवा येते इथून, आता नाही येत आहे. खूप दिवसाने ब्लॉग करते. ह्याच्या आधी मी गावाला पालखीला गेले तेव्हा मी ब्लॉग केलेला. आणि मी पनवेलला का आले ते तुम्हाला माहिती आहे, वहिनीला भेटायला आलेले. आणि मी विचार केला की जर मी वहिनीला भेटायला जाते मी तर मी पनवेलला मामीला सुद्धा भेटून येते. आणि मी मामीच्या घरी आले आता, म्हणजे सानिकाकडे मी आता आले. ह्याच्या आधी ना मी मामीकडे खूप असायचे, म्हणजे महिन्यातून मी पाच सहा दिवस मी इथेच असायचे.
आता खूप जास्त कमी झाले मामीकडे ना, कारण मी आता पाच महिन्यांनी मामीला भेटणार आहे. आत्ता चार वाजलेत आणि मामी येणार आहे नऊ वाजता रात्री कामावरून, तेव्हा ती मला भेटेल. आणि सानिका गेली ऑर्डरला. घरात मी एकटीच आहे म्हणून दुसरी मी एकतर आईकडे जाते नाहीतर मामीकडे येते, दोघांकडेच मी जाते. ह्याच्या व्यतिरिक्त मी कुठे नाही जात, कोणाकडे नाही जात. आणि मला खूप जास्त कंटाळा आला आहे. आत्ता संध्याकाळचे सात वाजलेत आणि मी आत्ता झोपून उठले. अजून पण झोप आहे, पण नाही झोपायचं. सानूच सानूचा दोस्त भेटलाय खाली माझ्यावर.
रोज नाही ती
खाली कर ना, नको त्याला हे करूस. ए नको माझ्या नको. ए सानू आपण तिला बोल ना बसायला. मी दगड घेते मारायला, ती अंगावर येते. ती आले कारण ती कुत्री आहे ना, अंगावर येते. मला भीती वाटते बाबा.
लाव दरवाजा लाव. नाही बाबा, असं नाही करायचं, असं नाही करायचं, असं
ती ही थांब, ए थांब सानू. सानू काय बनवतेस?
चिकन भात.
चिकन भात. वा,
तू आलीस ना म्हणून.
thank you Sanu.
एवढी काय मोठी गोष्ट नाही.
तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.